नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे sunita savale यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जी एस आणि जी केचे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे प्रश्न आपण मागील परीक्षांमध्ये विचारलेले प्रश्न घेतलेले आहेत. तर हे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षांमध्ये अतिशय उपयुक्त ठरतील. तर पहिला प्रश्न, राष्ट्रीय हायड्रोजन मिशन कधी सुरू करण्यात आले? तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, दोन हजार एकवीसमध्ये. पुढील प्रश्न, कोकणात कोणती वने आढळतात? या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, उष्णकटिबंधीय सदाहरित वने ही कोकणात आढळतात. पुढील प्रश्न, छत्रपती प्रतापसिंहांना राज्यकारभारात मदत करण्यासाठी इंग्रजांनी रिकामी जागा या अधिकाऱ्यास नेमले होते. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, ग्रँट डफ यांना नेमले होते. पुढील प्रश्न, मारवाडचे पठार कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, राजस्थानमध्ये. राजस्थानमध्ये मारवाडचे पठार आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता मासा गोड्या पाण्याच्या शेतीत महत्त्वाचा आहे? तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, कोळंबी हा मासा गोड्या पाण्याच्या शेतीत महत्त्वाचा आहे. पुढील प्रश्न, आशियातील सर्वात मोठे कृषी विश्वविद्यालय कोठे आहे? तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, हिस्सार येथे. पुढील प्रश्न, सचिन तेंडुलकर यांचा पुतळा कोणत्या स्टेडियमवर उभारण्यात आला आहे? तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, वानखेडे स्टेडियमवर. पुढील प्रश्न, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराची रोख रक्कम किती आहे? तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पंचवीस लाख रुपये. पुढील प्रश्न, कोणते वर्ष आसियान भारत मैत्री वर्ष म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दोन हजार बावीस. पुढील प्रश्न, अग्नी, त्रिशूल, पृथ्वी, आकाश तसेच नाग या अग्निबाणाची निर्मिती कोणत्या संशोधकाच्या नेतृत्वाखाली झाली? तर या प्रश्नाचा आन्सर आहे doctor A P J Abdul Kalam यांच्या नेतृत्वाखाली झाली आहे. पुढील प्रश्न, पहिली भारतीय महिला सैनिक स्काय डायव्हर कोण हो कोण आहे? तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, मंजू. पुढील प्रश्न, जागतिक पाणथळ भूमी दिन कधी साजरा केला जातो?
तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दोन फेब्रुवारीला. दोन फेब्रुवारीला पाणथळ भूमी दिन साजरा केला जातो. पुढील प्रश्न, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा कोणता? तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, वर्धा. वर्धा हा जिल्हा संपूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा आहे. पुढील प्रश्न, भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत क्षयमुक्त भारत करण्याचे लक्ष्य ठेवले आहे? तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, दोन हजार पंचवीसपर्यंत क्षयमुक्त भारत करण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात उंच धरण कोणते? तर भाक्रा नांगल हे भारतातील सर्वात उंच धरण आहे आणि ते हिमाचल प्रदेशातील सतलज नदीवर बांधण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात लांब धरण कोणते? तर हिराकूड हे भारतातील सर्वात लांब धरण आहे. ते ओरिसा राज्यामध्ये महानदीवर बांधण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? तर गॉडविन ऑस्टिन म्हणजेच के टू हे भारतातील सर्वात उंच शिखर आहे. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता? तर गिरसप्पा धबधबा हा सर्वात उंच धबधबा आहे आणि तो कर्नाटक राज्यामध्ये आहे. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात लांब कालवा कोणता? तर इंदिरा गांधी कालवा हा भारतातील सर्वात लांब कालवा आहे आणि तो राजस्थानमध्ये आहे. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात मोठे सरोवर कुठे आहे? तर उलर हे भारतातील सर्वात मोठे सरोवर आहे आणि ते काश्मीरमध्ये आहे. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात लांब महामार्ग कोणता आहे? तर ग्रँड ट्रंक रोड हा भारतातील सर्वात लांब महामार्ग आहे, म्हणजेच कोलकाता ते अमृतसरपर्यंत आहे तो मार्ग. पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या नदीवर सर्वात लांब पूल बांधण्यात आले आहे? तर गंगा नदीवर सर्वात लांब पूल बांधण्यात आलेला आहे, त्यालाच गांधी सेतू असे म्हटले जाते. पुढील प्रश्न, भारतातील लोहमार्गावरील सर्वात लांब पूल कोणता? तर नेहरू सेतू हा सर्वात लांब पूल आहे आणि तो शोन नदीवर बांधण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न, भारतातील समुद्रावरील सर्वात लांब पूल कोणत्या राज्यात आहे? तर तामिळनाडूमध्ये सर्वात लांब पूल आहे आणि तो इंदिरा गांधी सेतू या नावाने ओळखला जातो.
पुढील प्रश्न, भारतातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर लडाख हा भारतातील सर्वात मोठा जिल्हा आहे. पुढील प्रश्न, भारतातील सर्वाधिक क्षेत्रफळ असलेले राज्य कोणते? तर राजस्थान हे भारतातील सर्वाधिक क्षेत्रफळ असलेले राज्य आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण आज जी के आणि जी एसचे महत्त्वाचे प्रश्न पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.